श्रीस्वामिसमर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा व उपवास कसा करावा, मुहूर्त, नैवेद्य, मंत्र काय, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय साध्या, सोप्या व योग्य पद्धतीने गोकुळाष्टमी घरच्या घरी कशी साजरी करावी हे सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, कंसाने आपल्या बहिणीची म्हणजे देवकीची सात अपत्य मारून टाकली. त्यानंतरनं श्रावणाच्या वद्य अष्टमीला मध्यरात्री बरोबर बारा वाजता रोहिणी नक्षत्रावर मथुरेच्या कारागृहामध्ये माता देवकी आणि पिता वसुदेव यांच्या पोटी आठव्या पुत्राने जन्म घेतला. आणि हा पुत्र रंगाने थोडासा काळा सावळा, पण त्याचं मनोहरी तेजस्वी रूप असल्यामुळे तो पुढे जाऊन श्रीकृष्ण म्हणून उदयास आला आणि हाच श्रीकृष्ण कंसाचा कर्दनकाळ ठरला. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस श्रावणाचा चौथा सोमवार आणि या दिवशी आलेली आहेत या वर्षीची gokulashtmi. सोमवारच्या पहाटे तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी अष्टमी तिथीला प्रारंभ होणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला मध्यरात्री दोन वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत अष्टमी तिथी असणार आहे. आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा सोमवारच्या मध्यरात्री बारा वाजून एक मिनिटांनी सुरू करायची असून आपण ती साधारणतः बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत पूर्ण करू शकतो. म्हणजेच काय, अष्टमीचा शुभ मुहूर्त यंदा चव्वेचाळीस मिनिटांचा असणार आहे. साधारण पाऊण तासाचा वेळ जो आहे तर तो आपल्याला या पूजेसाठी मिळालेला असल्यामुळे दिलेल्या वेळेत पूजा पूर्ण व्हावी यासाठी सोमवारच्या दिवसभरात पूजेची सर्व काही तयारी, नैवेद्य तुम्ही तयार ठेवा, जेणेकरून मध्यरात्री बरोबर बारा वाजता पूजेला बसल्यानंतर पाऊण तासामध्ये आपण ती पूजा पूर्ण करू शकतो. यासाठी आपल्याला अंघोळ वगैरे करण्याची गरज नाही, पण पूजेला बसण्या अगोदर सर्वांनी हातपाय तोंड स्वच्छ धुतलेले असावे. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला बाळकृष्णांना स्नान घालायचं असतं. आपल्या घरामध्ये बाळकृष्ण नाही असं साधारण एकही घर आपल्याला सापडणार नाही. तुमच्याकडे नसेलच तर तुम्ही श्रीकृष्णाचा फोटो या पूजेमध्ये ठेवला तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला स्नान घालण्यासाठी काय करायचं असतं, तर एक तर तुम्ही पंचामृत किंवा मग दूध, दही यासारखे पदार्थ तुम्हाला वापरायचे असतात. तसेच श्रीकृष्णांना चंदनाचा जो सुगंध जो आहे तर तो सुद्धा अतिशय प्रिय आहे.
तर चंदनाचा सुवास त्यांना एकदम असा हवा हवासा वाटतो. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, सर्वप्रथम ताटामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ठेवल्यानंतर पाण्याने तुम्हाला स्नान घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे शंख असेल तर शंखाचा वापरसुद्धा तुम्ही हे स्नान घालण्यासाठी करू शकता. पण शंख नसल्यास तांब्यामध्ये पाणी घेऊन सर्वप्रथम पाण्याने स्नान घाला. त्यानंतर न तुम्ही दूध, दही किंवा पंचामृत यासारखे पदार्थ वापरून स्नान घाला. नाहीतर मग चंदनाची पेस्ट तयार करा. ही पेस्ट बाळकृष्णांच्या मूर्तीला सर्व अंगाला लावा आणि पुन्हा पाण्याने स्नान घाला. स्नान घालत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय हा साधा आणि सोपा प्रभावी मंत्र म्हणत तुम्ही हे जे स्नान आहे तर हे घालू शकता. पण तुम्हाला मुक्याने स्नान घालायचं नसल्यामुळे तुम्ही हा मंत्र जो आहे तर तो म्हणू शकता. अभिषेक करताना किंवा बाळकृष्णांच्या मूर्तीला स्नान घालताना काही फुलांच्या पाकळ्या इथे वापरलेल्या आहेत. चंदनाची पावडर आपण वापरलेली आहेत, तुम्ही सुद्धा ती वापरलेली असेल तर मग हे पाणी तुम्हाला झाडालाच घालायचं आहे. पण तुम्ही फुलांच्या पाकळ्या, चंदनाची पावडरने हे न वापरता जर हे स्नान घातलेलं असेल, फक्त दही किंवा पंचामृत यासारखे पदार्थ जर तुम्ही वापरलेले असेल तर हे स्नानाचे तीर्थ जे आहे तर ते तुम्ही पिऊ शकता. तुमच्या घरामध्ये इतर सदस्यांना सुद्धा किंवा लहान मुलांना तुम्ही हे देऊ शकता. जर तुम्हाला ते प्यायचं नसेल तर रात्रीचे एखाद्या तांब्यामध्ये भरून ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे ज्या दिवशी गोपाळकाला आहे तर त्या दिवशी सकाळी एखाद्या झाडाला तुम्ही ते पाणी किंवा तीर्थ जे आहे तर ते घालून देऊ शकता. कारण रात्री आपण कोणत्याही झाडाला पाणी घालत नाही, त्यामुळे कुणीही ओलांडणार नाही अशा ठिकाणी किंवा एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये तुम्हाला हे तीर्थाचे पाणी जे आहे तर ते ओतून द्यायचं आहे. ज्यांनी फोटो पूजेमध्ये ठेवलेला आहे त्यांनी तो ओल्या स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावा आणि नंतरच तो पूजेमध्ये वापरावा. यानंतर पुढील पूजेला सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम गणेश पूजन नक्की करून घ्यावं. तुम्हाला माहीत आहे रिद्धी सिद्धीचा पती आद्य पूजेला ज्याचा मान असा तो गणपती, त्यामुळे गणेश पूजन हे आलंच. सर्वात प्रथम गणपती बाप्पांना कुंकवाचा गंध लावावा, त्यानंतर फुलं वाहावं, दुर्वा असेल तर दुर्वासुद्धा अर्पण करू शकता. धूप दीपाने ओवाळू शकतात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणून आपली गणेश पूजा ही पूर्ण करून घ्यावी. आता बाळकृष्णांचा जन्म पारंपरिक पद्धतीने कसा करतात तर यासाठी तुम्हाला एखादी काकडी लागते. काकडी शक्यतो देठासह असावी, पण नसल्यास जी तुमच्याकडे आहे तर त्या प्रकारची काकडी तुम्ही घेऊ शकता. ही काकडी तुम्हाला सर्वप्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे. सोबतच एखादं एक रुपयाचं नाणंसुद्धा तुम्हाला ठेवायचं आहे. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत म्हणत आपल्या उजव्या हाताने एक रुपयाच्या मदतीने काकडीचा तो देठाचा भाग जो आहे तर तो तुम्हाला काढून टाकायचा आहे. लक्षात ठेवा की आपल्याला हा देठ काढण्यासाठी चाकू किंवा सुरी याचा वापर करायचा नाही. एक रुपयाच्या मदतीने जेव्हा आपण काकडीचा हा देठाचा भाग काढून टाकत असतो तेव्हा त्याला म्हणतात नाळभेदन करणं. दुसरी पद्धत अशी आहे, काकडी घेतली जाते आणि मग काकडीचा जो काही मधोमधचा भाग असतो तर तो एक रुपयाच्या मदतीने कापला जातो आणि बियांचा भागसुद्धा कोरून काढला जातो. त्यानंतर मध्ये जी काही जागा तयार होते तिथे कापूस ठेवला जातो, त्यामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ठेवली जाते, ती वरून झाकून ठेवली जाते. त्यानंतर घंटानाद करत त्याचबरोबर धूप दीपानी ओवाळत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा राधे कृष्ण गोपाळ कृष्ण असा जय जयकार करत बाळकृष्णांचा जन्म हा करून घेतला जातो. पण इथे मी तुम्हाला अतिशय साधी आणि सोपी पद्धत सांगितलेली आहे. नाळ भेदन केलं की जो देठाचा भाग आहे तर तो सांभाळून ठेवायचा आहे, नंतर कुणाच्याही नजरेस तो पडू द्यायचा नाही. तोपर्यंत बाळकृष्णांच्या मूर्तीवर असलेला कापड काढायचा आहे. जोरजोराने आपल्याला देवघरात घंटी वाजवायची आहेत, बाकी सर्वांनी टाळ्या वाजवल्या तरीसुद्धा चालेल. त्यानंतरनं राधे कृष्णा गोपाळ कृष्णा असं म्हणत म्हणत तुम्ही बाळकृष्णांच्या मूर्तीला धूप दीपानी ववाळून घ्यायचं आहे. जी काही आपण सांभाळून ठेवलेली नाळ होती म्हणजेच काकडीचा देठ होता तर तो दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्या घरातील एखाद्या स्त्रीने झाडाच्या कुंडीमध्ये, मातीमध्ये किंवा तुळशीच्या मातीमध्ये व्यवस्थितपणे पुरून द्यावा. आणि ती काकडी आहे तर समजा तुमच्या आसपास किंवा तुमच्या घरामध्येच एखादी स्त्रीला मूलबाळ होत नसेल किंवा त्या गोष्टीसाठी काही अडचणी येत असेल तर तुम्ही तिला ती काकडी खायला दिली तर बाळकृष्णांच्या म्हणजेच आपल्या श्रीकृष्णांच्या कृपेने तिची झोळीसुद्धा लवकर भरून जाईल आणि तिचं घरसुद्धा बाळगोपाळांनी भरून जाईल. तुम्हाला ते शक्य असेल तर काकडी अशा महिलेला नक्की द्या, पण नसल्यास तुमच्या घरातील सर्व मंडळी मिळून तुम्ही ती प्रसादाच्या रूपात सुद्धा खाऊ शकतात. छोट्याशा बाळकृष्णांना स्नान घालून झालं, त्यांचा जन्म करून झाला की आपण त्यांची थोडीफार तयारी करून घ्यायची आहे. बाळकृष्णांना वस्त्रांनी सजवायचं आहे आणि तयार करायचं आहे. जसजशी जन्माष्टमी जवळ यायला लागते तसं तुम्हाला बाजारामध्ये किंवा दुकानामध्ये जन्माष्टमीचं सगळं साहित्य मिळून जाईल. पण तुम्ही अगदी गावात राहत आहात किंवा तुमच्या आसपास कुठेही असं काही साहित्य मिळत नसेल तर तुमच्याकडे जे उपलब्ध आहे तर तेच तुम्ही वापरून अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने पण मनापासून बाळकृष्णांची पूजा नक्की करा. जेणेकरून काय होईल की तुमच्या कुटुंबामध्ये एक सकारात्मकता येईल, त्याचबरोबर तुमच्या कुटुंबातील नात्यांमध्ये सुद्धा मधुरता येईल, एकमेकांबद्दलचे प्रेम वाढेल आणि मुख्य म्हणजे बाळगोपाळांना सुद्धा आनंद मिळेल. बाळकृष्णांचा पोशाख शक्यतो पिवळ्या रंगाचा असावा, कारण पिवळा रंग बाळकृष्ण असतील तर श्रीहरी विष्णू असतील तर यांना अतिशय प्रिय आहे. यानंतरनं चंदनाचा गंध लावावा. तुम्ही एकतर चंदनाचा किंवा अष्टगंधाचा गंध मूर्तीला लावू शकता. बाकी हळद कुंकू या पूजेमध्ये शक्यतो वापरत नाही किंवा वापरलं तरीसुद्धा चालेल. यानंतरनं एखादा सुगंधित अत्तर असल्यास ते सुद्धा लावावं. त्याचबरोबर जसा आपण आपल्या बाळाची तयारी केली, त्याला छानपैकी म्हणजेच त्याचे केस विंचरले, त्याला ड्रेस घातला, तर कसा आपण त्याला दृष्ट लागू नये म्हणून काळ्या गंधाची टीक लावतो किंवा काजळाची सुद्धा आपण टीक लावतो, तर इथे सुद्धा आपल्या बाळकृष्णांच्या मूर्तीला काळा गंध किंवा काजळाची टीक नक्की लावायची आहेत. छोटेसे बाळकृष्ण आपल्या घरातील लहान मुलांप्रमाणेच अतिशय गोंडस दिसतात. त्याचबरोबर तुम्ही जेव्हा जन्माष्टमीचे साहित्य घेतात तर पोशाख घेतला की त्याचबरोबर गळ्यातला हार असे, डोक्यावरचा मुकुट असेल ज्याला मोरपंख असतात, त्याचबरोबर बाळकृष्णांचे जे काही अलंकार असतात जसे बासरी असतील किंवा त्याचबरोबर कानातले असेल, तर या सर्व गोष्टींनी तुम्हाला सजवायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे, पूजा मांडणीसाठी एखादा पाट किंवा चौरंग तुम्हाला त्याच्यावरती पिवळ्या रंगाचा आसन ठेवायचा आहे. नसल्यास ज्या रंगाचा असेल जसे की लाल असेल किंवा भगवा असेल तर कुठलाही तुम्ही ठेवलं तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये लाल रंग, भगवा रंग, पिवळा रंग यांना अतिशय महत्त्व आहे. असं टाकून झाल्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती ठेवण्यापूर्वी सर्वात प्रथम पूजेमध्ये आपल्या घरी असल्यास आपल्याला पूजेतला शंख हा ठेवावा लागतो. त्यानंतर घंटीसुद्धा ठेवायची असते. आपल्या देवघरामध्ये आपण जर गाय वासराची मूर्ती घेतलेली असेल तर ती सुद्धा तुम्ही पूजेमध्ये अवश्य ठेवा, कारण बाळकृष्णांना किंवा छोट्याशा श्रीकृष्णांना गाय वासराची किती आवड होते हे तुम्हाला माहीतच असेल. तर मग आपण शंख ठेवायचा, घंटा ठेवायची, गाय वासराची मूर्ती ठेवायची, थोडीफार फुलांची आपण आरस जी आहे तर ती सुद्धा करून घ्यायची आहेत. आणि तुम्हाला जी काही सजावट तुमच्या पद्धतीने करायची असेल ती तुम्ही पाना फुलांनी करून घेऊ शकता. तुम्हाला एक वाक्य हे माहीतच असेल, हाती घोडा पालखी जय कन्हैया लाल की. त्यामुळे आपल्या घरामध्ये लहान मुलाबाळं असतील तर त्यांच्याकडे समजा हत्ती, घोडा किंवा गाई यासारखी खेळणी असतील तर ती सुद्धा तुम्ही या पूजेमध्ये ठेवू शकतात, पण नसल्यास काही हरकत नाही. तुमच्या पूजा घरामध्ये म्हणजेच तुमच्या देवघरामध्ये जर हत्तीची मूर्ती असेल, बऱ्याच वेळा आपण अष्टलक्ष्मीचं प्रतीक किंवा गजलक्ष्मीचे प्रतीक म्हणून सुद्धा हत्ती आपल्या देवघरामध्ये अवश्य ठेवतो. त्यातला हत्ती तुम्ही तिथे पूजेमध्ये ठेवला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची, त्यांना धूप दीपाने ओवाळून घ्यायचं, फुलं अर्पण करायची, तुळशीपत्र अर्पण करायचं आणि आपण म्हणायचं श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
आता आपल्याला बाळकृष्णांना पाळण्यात सुद्धा घालायचं आहे आणि यानंतरनं आपल्याला कृष्ण जन्माष्टमीचा एक प्रभावी मंत्र जो आपल्याला सर्वांनाच माहीत आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय, हा प्रभावी मंत्र जो आहे तर तो आपल्याला म्हणायचा आहे. पूजा झाल्यानंतरनं नैवेद्य दाखवण्यासाठी तुम्हाला बाळकृष्णांचे आवडते पदार्थ नक्की माहिती असतील. लोणी, त्याचबरोबर खडीसाखर ज्याला आपण माखन मिश्री म्हणतो, तर तुमच्या घरातील जी चहामध्ये वापरतात ती साखरसुद्धा तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकतात. फक्त प्रत्येक नैवेद्यावरती आठवणीने तुळशीपत्र ठेवा, कारण तुळशीपत्राशिवाय श्रीकृष्णांचा नैवेद्य पूर्ण होत नाही किंवा ते नैवेद्य ग्रहणसुद्धा करत नाही अशी मान्यता आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही पंजिरीसुद्धा बनवू शकतात. तुम्हाला सुदामा आणि श्रीकृष्ण यांची संदीपनी आश्रमातील गोष्ट माहिती असेल की तिथे ते शिकायला असता श्रीकृष्ण आणि सुदामा यांच्यात घट्ट अशी मैत्री झाली होती. आणि जेव्हा श्रीकृष्ण राजा झाले तेव्हा सुदामा हे श्रीकृष्णांसाठी पोहे घेऊन आले एका पुरसुंडीमध्ये बांधून, पण श्रीकृष्णांनी ते सुद्धा आवडीने खाल्ले होते. त्यामुळे इथे तुम्ही एकदम साध्या पद्धतीने दही, मीठ आणि साखर वापरून ते पोहेसुद्धा बनवून घेऊ शकतात. त्याचबरोबर दह्याचा नैवेद्य असेल किंवा लाह्या, सुकामेवा यासारखे नैवेद्यसुद्धा आपण या पूजेमध्ये ठेवू शकतो. तसा आपण नैवेद्य ठेवताना एक विचार अवश्य करावा की त्यांच्या काळामध्ये खरोखर श्रीकृष्णांना कोणते पदार्थ आवडत होते. जसे आपण वेगवेगळ्या कहाण्यांमधून ऐकतो त्याच पद्धतीने साधे सोपे पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून पूजासुद्धा खरी आहे, त्यामध्ये एक जिवंतपणा आहे असं आपल्याला वाटतं. उगाचच बडे जाऊ न करता साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण सगळं काही करावं. असं म्हटलं जातं की श्रीकृष्णांच्या पूजेमध्ये छप्पन्न भोग ठेवले जातात, म्हणजे छप्पन्न प्रकारचे पदार्थ ठेवले जातात. पण आपण तर एवढे सर्व काही बनवू शकत नाही, त्यामुळे आपल्या इच्छेने जेवढे आपल्याला ठेवता येतील तेवढे आपण ठेवायचे आहेत. ऋतूप्रमाणे तुम्ही फळंसुद्धा, तुम्हाला जी फळं मिळतील ती फळंसुद्धा तुम्ही ठेवू शकतात. एका प्रकारची पाच फळे किंवा वेगवेगळ्या पाच प्रकारची पाच फळं तुम्हाला जे उपलब्ध होतील ते फळंसुद्धा तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. यानंतर तुम्हाला पूजेमध्ये पाण्याचा तांब्या व पाळणा मांडायचा आहे. पाळण्याच्या आजूबाजूला फुलांची किंवा जे साहित्य उपलब्ध आहे त्यांची सजावट करू शकता, कारण त्यात आपल्याला बाळकृष्णांना बसवायचं आहे. त्या पाळण्यामध्ये थोडेफार फुलं किंवा फुलांच्या पाकळ्या आणि तुळशीपत्र ठेवून या तुळशीच्या पानांवर, फुलांच्या पाकळ्यांवर बाळकृष्णांची मूर्ती स्थापन करू शकता. बाळकृष्णांची मूर्ती अगदी हळुवारपणे पाळण्यामध्ये ठेवायची, ती पडता कामा नये. त्यानंतर बाळकृष्णाच्या पाळण्याला आपण जी काही दोरी बांधतो तर प्रत्येकाने ती दोरी आपल्या हातामध्ये घ्यायची. उजव्या हातामध्ये ती दोरी पाळण्याची दोरी असावी. त्यानंतर आपला दुसरा हातसुद्धा त्या दोरीला असावा.
आणि आपण बाळकृष्णांचा पाळणा म्हणू शकतो. तसं इंटरनेटवरती, सोशल मीडियावर कुठेही तुम्हाला बाळकृष्णांच्या जन्माचे भरपूर सारे पाळणे जे आहेत तर ते मिळून जातील. त्यातल्या प्रत्येक पाळण्यातला काव्यपंक्ती या वेगवेगळ्या असू शकतात. तुम्हाला जी सोपी वाटेल ती तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर पुन्हा तुम्हाला बाळकृष्णांना धूपदीपाने ववाळून घ्यावं, घंटीचा नाद करावा, जेणेकरून जन्मोत्सवाचे वातावरण हे निर्माण होईल. आपल्या घरातील जेवढी जोडपी असतात किंवा घरातील जेवढी मंडळी असतात त्यांनी सगळ्यांनी बाळकृष्णांना झोका अवश्य द्यावा. सगळ्यात शेवटी धूप लावावा किंवा कापूर आरती लावावी. तुम्हाला श्रीकृष्णांची आरती येत असेल किंवा अजून काही वाचायचं असेल, जसं की गीतेतला तुम्ही एखादा अध्याय वगैरे वाचू शकता किंवा तुम्ही गीतेचे अठरा नावेसुद्धा म्हणू शकतात. गीतेचे अठरा नावे हे सर्वांनाच माहीत आहे. गीता, गंगा, गायत्री, सीता, सत्या, सरस्वती, ब्रह्मविद्या, ब्रह्मवली, त्रिसंध्या, मुक्तगेहिनी, अर्धमात्रा, चितानंदा, भगवती, भवनाशिनी, वेदत्री, परा, अंतरा, तत्वार्थ ज्ञानमंजरी. तर ही गीतेची अठरा नावे आहेत, तर ही नावंसुद्धा तुम्ही म्हणू शकता. आता पाळण्यामध्ये आपल्याला बाळकृष्णांना रात्रभर ठेवायचं नसतं. एखादा की पाळणा म्हणून झाला की घरातल्या कोणत्याही एका सदस्याने ती मूर्ती हळूच काढून घ्यायची आणि नंतर पुन्हा त्या जागेवर आपण पूजा केली होती तिथे आपल्याला ठेवून द्यायची आहे. बालवयापासूनच श्रीकृष्ण हे अतिशय खोडकर असणारे आणि साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचा आठवा अवतार आहेत. त्यांच्याकडून आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. प्रेम कसं करावं, खरी मैत्री काय असते, सहानुभूती कशाला म्हणतात, नीतिमत्ता, धर्माचरण यासारखी मूल्य, राजकारणातले डावपेच किंवा खरी श्रद्धा काय असते हे सुद्धा आपल्याला श्रीकृष्ण शिकवतात. समजा एखादी व्यक्ती, एखादी वस्तू, एखादी गोष्ट आपल्या खूप आवडीची आहे, पण धर्माच्या रक्षणासाठी अशा गोष्टींचा त्याग करणं आलं तरी पण बेहतर, पण धर्म पहिला हे आपल्याला श्रीकृष्णांकडून शिकायला मिळते. त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा मध्यरात्री बारा वाजता अवश्य करावी आणि दिलेल्या वेळेमध्येच पूर्ण करावी. यावर्षी जन्माष्टमीला आपल्याला सुद्धा उपवास करायचा असेल तर सोमवारचा दिवसभरामध्ये तो करून रात्री अशा पद्धतीने पूजा केल्यानंतरच नैवेद्यामधला एखादा पदार्थ प्रसादाच्या रूपात खाऊन तुम्ही तो उपवास जो आहे तर तो सोडू शकता. त्यानंतर तुम्हाला काही जेवण वगैरे करायचं असेल तर ते तुम्हाला करता येईल. किंवा बरेच जण रात्री जेवण न करता दुसऱ्या दिवशी सकाळी अंघोळ वगैरे करून हे व्रत जे आहे तर ते सोडत असतात. तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल किंवा जे तुम्हाला महत्त्वाचं वाटेल तशा पद्धतीने तुम्ही हे जे व्रत आहे तर हे सोडायचं आहे.
तसेच जर तुम्ही श्रावणातली सोमवारचं व्रत करत असेल तर चौथा सोमवार आहे या दिवशी. आणि जर तुम्ही कृष्ण जन्माष्टमीनिमित्त व्रत करत नसेल आणि फक्त सोमवारचं व्रत करत असेल तर तुम्ही सोमवारच्या दिवशी सायंकाळी हे व्रत सोडू शकता. परंतु जर तुम्ही हे दोनही व्रत एकत्र करणार असेल तर तुम्हाला श्रीकृष्णांचा जन्म झाल्यानंतर जी पूजा जी आहे तर ती करून झाल्यानंतर रात्री बारा वाजता हे जे व्रत आहे तर हे आपल्याला सोडता येणार आहे. आणि ही जी पूजा आपण मांडलेली आहे तर ही पूजा आपण गोपालकाला पूर्ण होईपर्यंत सुद्धा ठेवू शकतो किंवा तुम्हाला गोपाळकालच्या दिवशी सकाळीच म्हणजे ज्याला आपल्याकडे दहीहंडी असं म्हणतात तेव्हा काढायची असेल तर तेव्हासुद्धा तुम्ही काढू शकता. पूजा काढायच्या वेळेस आपल्याला पुन्हा एकदा बाळकृष्णांच्या मूर्तीला स्नान घालायचं आहे, विधिवत पूजा करायची आहेत. पूजेमधली सुकलेली पानं फुलं काढून घ्यायची आहेत, ती झाडाच्या कुंडीत किंवा मातीमध्ये किंवा कुणी ओलाणार नाही अशा ठिकाणी टाकून द्यायची आहेत. पूजेमधला प्रसाद किंवा फळं वगैरे तुम्ही आसपासच्या घरी प्रसाद स्वरूपात देऊ शकतात किंवा तुमच्याच घरातल्या मंडळींनी खाल्ली तरीसुद्धा चालेल. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही पूजा जी आहे तर ती करायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्रीस्वामिसमर्थ.